नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता चौथीच्या स्कॉलरशिप परीक्षेचा गणित विषय अभ्यासत आहोत. इयत्ता चौथीच्या स्पर्धा परीक्षेच्या संपूर्ण तयारीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ मिळून जातील. त्यामध्ये आज आपण बेरीज आणि वजाबाकी यांच्यावरील शाब्दिक उदाहरणे अभ्यासत आहोत, त्याच्यावरचा स्वाध्याय अभ्यासत आहोत. प्रश्न पहिला बघा, रोहनकडे 1350 रुपये होते. त्याच्या वडिलांनी त्याला 450 रुपये दिले. त्या पैशातून त्याने 1525 रुपयांचा एक शर्ट खरेदी केला, तर त्याच्याजवळ किती रक्कम उरली? आता बघा, रोहनकडे 1350 रुपये होते आणि त्याच्या वडिलांनी त्याला आणखी किती दिले? 450 रुपये दिले. म्हणजे रोहनकडे एकूण रक्कम किती झाली? एकूण रक्कम काढण्यासाठी किती काय करायची? बेरीज करायची. 1350, 1350 म्हणजे किती? 1350. आणि त्याच्या वडिलांनी किती दिले? त्याच्याकडे 450 रुपये दिले. म्हणजे त्याच्याकडे एकूण किती रक्कम झाली रोहनकडे? 5 आणि 5 10, 4 1, 4 आणि 4 8 आणि 1800 रुपये झाले. एकूण किती रुपये झाले? 1800 रुपये झाले. आता त्याच्यातून त्याने शर्ट खरेदी केला म्हणजे खर्च केले 1525 रुपये. बघा, 1800 मधून 1525, 1525 म्हणजे किती? 1525 रुपये खर्च केले. खर्च केले म्हणजे काय केले? काय करायची? वजाबाकी करायची. 10तून 5 गेले किती राहिले? 5. इथं 0 होतं म्हणून आपण इकडून हातचा घेतलेला होता 8मधून, म्हणजे 10तून 2 गेले किती राहिले? 8. सॉरी, 10तून पण इकडे हातचा घेतला होता, म्हणजे 9तून 2 गेले किती राहिले? 7. आता 7मधून 5 गेले किती राहिले? 2. आणि 2तून 2 गेले किती राहिले? 0. म्हणजे त्याच्याकडे किती एकूण रक्कम राहिली शिल्लक? 275. पर्याय क्रमांक 1 योग्य आहे. प्रश्न दुसरा बघा, एका शाळेतील गणेशोत्सवाची सुट्टी संपल्यानंतर पहिल्या दिवशी 578 मुलांपैकी 469 मुले उपस्थित होती व 467 मुलींपैकी 368 मुली हजर होत्या, तर किती विद्यार्थी गैरहजर होते? आता आपल्याला गैरहजर विद्यार्थ्यांची संख्या काढायची आहे, म्हणजे एकूण जे मुलं आहेत त्यांच्यामध्ये उपस्थित मुले किती आहेत वजा केले उपस्थित मुले, तर आपल्याला गैरहजर मुले मिळून जातील. आता बघा, मुलांमध्ये एकूण मुले किती आहेत? 578. त्याच्यामध्ये उपस्थित किती आहेत? एकूण किती आहेत? त्याच्यामध्ये उपस्थित किती आहेत? 469. वजा केल्यावर आपल्याला गैरहजर मुले मिळतील.
मुले मिळतील. आता बघा, 8मधून 9 जात नाही, त्यामुळे एक हातचा घ्यायचा. इथं किती राहिले? 6. 18तून 9 गेले 9 शिल्लक राहिले. 6मधून 6 गेले 0 आणि 5मधून 4 गेले 1. 109 मुले गैरहजर आहेत. आता मुली बघूयात आपण. एकूण मुली किती आहेत? एकूण मुलींची संख्या आहे 467. त्याच्यापैकी किती मुली हजर होत्या? 368. म्हणजे गैरहजर मुली काढायच्या झाल्या तर काय करायचं आपल्याला? वजाबाकी करायची. आता बघा, 7मधून 8 जात नाहीत म्हणून किती हातचा घ्यायचा एक इकडे. 17तून 8 गेले किती राहिले? 9 राहिले. इथं 5, इकडं हातचा गेल्यामुळे इथं 5 शिल्लक राहिले. आता आपण हातचा घेऊया. 15तून 6 गेले किती राहिले? 9. इथं वरती 3 शिल्लक राहिले. 3मधून 3 गेले खाली राहिले 0. म्हणजे उपस्थित मुली किती होत, गैरहजर मुली किती झाल्या? गैरहजर मुली 99. तर एकूण आपल्याला एकूण संख्या काढायची मुलांची आणि मुलींची मिळून गैरहजर. म्हणजे एकूण विद्यार्थी गैरहजर किती होते? गैरहजर विद्यार्थी काढायचे. गैरहजर विद्यार्थी म्हणजे मुलींची आणि मुलांची. मुले किती वर्गात गैरहजर आहेत आणि मुली किती गैरहजर आहेत त्यांची बेरीज केली तर आपल्याला एकूण गैरहजर मुले मिळून जातील. किती गैरहजर मुले आहेत? 109 आणि मुली किती आहेत? 99. यांची बेरीज करायची. 9 आणि 9 18, हातच्याला 1, 9 आणि 1 10, हातच्याला 1, 1 आणि 1 2, 208. म्हणजे पर्याय क्रमांक 3 योग्य. प्रश्न क्रमांक तिसरा बघा. एका महामार्गाच्या दुतर्फा लावलेल्या 56,359 झाडांपैकी 25,307 झाडे सागाची आणि 9,277 झाडे करंजाची व उरलेली झाडे कडुलिंबाची आहेत. तर कडुलिंबाचे झाडे किती? आता आपल्याला कडुलिंबाचे झाडे काढण्यासाठी काय करावे लागेल? ह्या करंजाचे झाडे आणि सागाचे झाडे ह्या एकूण झाडांतून वजा करावे लागतील. म्हणजे आपल्याला उरलेली झाडे म्हणजे कडुलिंबाचे झाडे मिळतील. आता बघा, सागाचे झाडे किती आहेत? 25,307 आणि 9,277 हे करंजाचे झाडे आहेत. हे दोघांची मिळून झाडे याच्यातून वजा करावे लागतील. 7 आणि 7 14, हातच्याला 1, 7 आणि 1 8, 3 आणि 2 5, 9 आणि 5 14, हातच्याला 1, आता 34,584 ही झाडे आपल्याला एकूण झाडातून वजा करावे लागते. एकूण झाडे किती आहेत? 56,359. याच्यातून 34,000 झाडे वजा करावे लागतील. 34,584 झाडे वजा करावे लागतील. आता 9मधून 4 गेले, 5 राहिले. 15तून 8 गेले, 15तून 8 गेले, 7 राहिले. तिकडं हातचा घेतला आहे त्यामुळे इथे 2 राहिले. 12तून 5 गेले, 7 राहिले. इकडं हातचा घेतलेला आहे आपण, त्यामुळे 5मधून 4 गेले, 1 आणि 5मधून 3 गेले, 2 राहिले. म्हणजे 21,775 झाडे कडुलिंबाचे असतील. उरलेली शिल्लक राहिलेली जी सगळी झाडे आहेत ती कडुलिंबाची आहेत. म्हणजे किती आहेत? 21,775. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 योग्य आहे. आता प्रश्न क्रमांक चौथा बघा. श्री आबासाहेब पाटील यांनी विद्याविकास शाळेत 1 लाख देणगी दिली. या देणगीतून शाळेने 35,000 किमतीचे क्रीडा साहित्य खरेदी केले. शाळेच्या वाचनालयासाठी 26,958 रुपयाची पुस्तके खरेदी केली व 25,000 विद्यार्थी मदत निधीमध्ये जमा केले. तर उर्वरित रक्कम स्वच्छतागृहांच्या नूतनीकरणासाठी वापरली. तर स्वच्छतागृहाच्या नूतनीकरणासाठी किती रक्कम वापरली? आता एकूण जी रक्कम आहे त्यातून जी खर्च केलेली रक्कम जर वजा केली तर आपल्याला उर्वरित रक्कम मिळेल. आता एकूण रक्कम किती आहे त्यांची? 1 लाख आहे. त्याच्यातून आपण क्रीडा साहित्य, वाचनालय आणि पुस्तक निधीसाठी जी रक्कम खर्च केली ते जर वजा केली तर आपल्याला काय मिळेल? उर्वरित रक्कम मिळेल. आता किती एकूण खर्च त्याचा काढू. एकूण खर्च किती झाला आहे? 35,000 झाला आहे अधिक 26,958 अधिक 25,000 हा एवढा त्यांचा खर्च झालेला आहे. कशासाठी? वाचनालयासाठी, क्रीडा साहित्यासाठी आणि विद्यार्थी निधीसाठी. आता 5 आणि 5 10 आणि 6 16, हातच्याला 1, 3 आणि 3 6 आणि 8, म्हणजे 86,958 रुपये त्यांचा खर्च झाला आहे. हा खर्च एकूण रकमेतून वजा केल्यावर आपल्याला उर्वरित रक्कम मिळते. एकूण देणगी किती आहे त्यांना मिळालेली? 1 लाख आहे. 1 लाख वजा म्हणजे उर्वरित रक्कम मिळेल.
शून्यातून 8 जात नाही, त्यामुळे हातचा घ्यायचा. इथं पण शून्य आहे, इथं पण शून्य आहे, इथं हे शून्य आहे, म्हणून 1 कडून हातचा घेतला. इथं किती राहिले? 10. 10 कडून इकडं हातचा घेतला म्हणजे इथे 9, इथं पण 9 शिल्लक राहिले, 9 शिल्लक राहिले, इथं हे 9 शिल्लक राहिले आणि इथं 10 झाले. 10तून 8 गेले, खाली राहिले 2. 9मधून 5 गेले 4, 9मधून 9 गेले 0, 9मधून 6 गेले किती राहिले 3, 9मधून 8 गेले 1 राहिले. इकडं हातचा घेतल्यामुळे इथं 0 राहते, 0 0. 13,042 रुपये शिल्लक राहिले. म्हणजे ते रक्कम कशासाठी त्यांनी स्वच्छतागृहाच्या नूतनीकरणासाठी वापरायची रक्कम. ते शिल्लक राहिलेली रक्कम किती? 13,042, म्हणजे पर्याय क्रमांक 4 योग्य आहे. आता प्रश्न क्रमांक 5 बघा. एका धान्याच्या गोदामात 25,702 धान्याची पोती होती. त्यापैकी 11,020 पोती गव्हाची, 8,129 पोती बाजरीची व उर्वरित पोती ज्वारीची होती. तर ज्वारीची पोती किती? तर ज्वारीची पोती काढण्यासाठी काय करावं लागेल? हे गव्हाची पोती आणि बाजरीची पोती एकूण धान्यातून वजा करावे लागतील, म्हणजे आपल्याला ज्वारीची पोती मिळेल. आता बघा, गव्हाची पोती किती आहेत? 11,020 आणि बाजरीची 8,229, सॉरी 100, 8,129. यांची बेरीज करून एकूण धान्यातून आपल्याला वजा करावी लागेल. आता 0 आणि 9 9, 2 आणि 2 4, एकाशी 1, 8 आणि 1 9 आणि 1 19, 19,149 पोते आपल्याला एकूण धान्य किती? 25,702 वजा 19,149. आपल्याला उरलेली पोती म्हणजे ज्वारीची पोती मिळतील. आता 2 मधून 9 जात नाही, त्यामुळे हातचा घ्यावा लागेल. इथं राहिले 6, इकडं हातचा घेतला इथं 10 झाले, 10तून हातचा घेतला इथे 9 झाले, 12तून 9 गेले किती राहिले?
3 राहिले. 9तून 4 गेले, 5 राहिले. 6तून 1 गेले, 5 राहिले. आता 5मधून 9 जात नाही, त्यामुळे हातचा घ्यावा लागेल. इथं शिल्लक 1 राहिले. 15तून 9 गेले, किती राहिले? 6 राहिले. एकातून 1 गेले, 0. म्हणजे 6553. 6553. पर्याय क्रमांक 2 योग्य आहे. अशा प्रकारे आपण 1 ते 5 उदाहरणे सोडवले आहेत. याच्या पुढील उदाहरणे पुढील व्हिडिओमध्ये पाहू. त्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओ मिळून जातील.